Thank you sir. सरांनी खूप सुंदर शब्दामध्ये आपले विचार मांडले. त्यानंतर एजाज हवालदार यांस मी विनंती करते की त्यांनी आपले मत मांडावे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो व आजच्या या नगराध्यक्ष व नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जे सन्माननीय व्यासपीठावर जे सर्व लोक जमलेले आहेत त्यांना मी वंदन करतो. आत्ताच माझे मित्र भगत सर यांनी जे विश्लेषण मांडलं ना, खरे वाखाणण्यासारखं आहे. त्यांना चांगला अनुभवाचा हा त्यांनी मत इथे सांगितलंय. असा अनुभवाचा व दांडगा व्यक्ती जे राष्ट्रवादीमध्ये स्वतःच ते होते, काम करत होते, परंतु त्यांच्या काही राष्ट्रवादीच्या त्यांना हे आवडलं नाही म्हणून त्यांनी अचानकपणे आता राजीनामा दिलं. आज आमच्या उद्धव बाळासाहेब पक्षाला सपोर्ट करत आहेत. खरोखर ह्या निडर लोकांचं मी अभिनंदन करतो की आमचं काही इथं पक्षाचं नसताना सुद्धा काही गद्दार लोक इथून निघून गेल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ही मावले, थोडेसे मावले वाचले होते, त्यांनी एखाद्या सिकंदर राजाच्या समोर एक लढा देण्याची, झुंज देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पण लक्षात राहिलं पाहिजे, सिकंदर राजाने जग जिंकलं होतं पण पोरस राजाने त्याला हरवलं होतं. आमचा हा पोरस राजा नक्की या सिकंदर राजाला हरवल्याशिवाय गप्प बसणार नाही. आज आपण सर्वांनी बघितलं आहे, गेली 25 वर्ष या विभागाच्या नेतृत्व करणारे आमचे आत्ताचे खासदार व त्यांची मुलगी आमदार असताना 25 वर्ष का विकास केला नाही? जर विकास केला असता तर आज ही समस्या ज्या ज्या लोकांनी मांडली आहे त्या पूर्ण का झाल्या नाही? पहिल्या वेळेला तटकरे साहेब नगर विकास मंत्री होते, त्याच्यानंतर महसूल मंत्री होते, त्याच्यानंतर आता खासदार आहेत, त्याच्यानंतर त्यांची मुलगी आमदार आहे. आत्ताच यांनी विषय मांडला की खरोखर ज्या समस्या काही लोकांना गरजा असतात त्या स्थानिक आमदारांकडे आम्ही कशा मांडणार? ठाकूर साहेब, गेली 15 वर्ष या विभागात पंचायत समितीची आमसभा झालीच नाही. आमसभा जर झाली असती तर काही समस्या येतात त्या लोकांकडे मांडल्या असत्या. आमचे आमदार, आमचे खासदार रेस्ट हाऊसला सर्वांना बोलवणार, आपल्या प्रतिनिधींना बोलवणार, बाकी कुणाला काही माहिती नाही काय तिथे झाला तो. अरे शासनावरती, प्रशासनावरती जी वचक होती ना ती निघून गेली.
गेली 2005 पासून नगरपालिका यांच्या ताब्यात आहे. 1995 ते 2005 पर्यंत शिवसेनेची सत्ता होती आणि तेव्हापर्यंत सर्व व्यवस्थित चालला होता. प्रशासनावरती एक वचक होती, शिवसेनेकडे सत्ता नव्हती. परंतु इथे असणारे शिवसेनेमध्ये बरेचसे लोक प्रतिनिधी होऊन गेले, त्यांना लोकप्रतिनिधींना प्रशासनाचे लोक घाबरत होती. आता कुत्रा सुद्धा घाबरत नाही यांना. आज 20 दिवस यांनी सांगितलं, 20 दिवस येऊन प्रशासनाच्या इथे ताई बसलेली आहे. ही बसण्याची वेळ तुमच्यावरती आलीच का? तुम्ही जर या विकास चांगला घडवला असता तर तुमच्यावरती ही बसण्याची वेळ आली नसती. मी एकच सांगतो, एक छोटासा गरीब व्यक्ती आहे, गरीबामध्ये गरीब घरचा जन्मणारा एक हिरा, नावच याचे तुम्हा सांगतो अतुल चौगुले आहे जरा. खरोखर त्याला तुम्ही व माझ्या त्यांच्या सोबत असणाऱ्या प्रतिनिधींना तुम्ही निवडून दिल्यावरती काय लोकांना जाण आहे, त्यांचं काय झालेलं आहे या श्रीवर्धन नगरीमध्ये. आज बाहेरून लोक येतात, साधारण लघवीसाठी महिलांना जाण्यासाठी सुविधा नाही आहे. आज जर या मंत्री आहेत, पर्यटन मंत्री असताना सुद्धा ह्या सुविधा का बाकी राहिल्या? आज आपल्या सर्व लोकांना हा विचार करून त्यांना निवडून द्यायचा आहे. अहो असे किती भीती दाखवू द्या हो त्यांनी लोकांना की निधी काय येणार नाही. अरे निधी यांना द्यावाच लागेल. आणि आज तुमची सत्ता आहे. अहो प्रत्येक वेळेला सत्ता काँग्रेसची, पण त्यावेळेला 55 वर्ष सत्ता होती आणि सत्तेमध्ये एखादी वेळ येते, बाजी तर पलटणारच आहे आणि बाजी पलटेल त्यावेळेला काय करणार तुम्ही? आणि तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येकाने हा विचार करून तुम्ही आमच्या जे जे निडर लोक आहेत त्यांना निवडून दिलं ना तर नक्की या श्रीवर्धन मध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. नगरसेवक म्हणजे काय, नल आणि गटार एवढंच काम आहे त्याचा. नगर सेवक, सेवक म्हणजे नल, गटार आणि रस्ते एवढंच काम नसतो, बाकीचे प्रशासनामधले बरेच काम आहे. तर आमचा अतुल चौगुले साहेब हा ऍडव्होकेट व्यक्ती आहे आणि ऍडव्होकेट व्यक्ती हा नक्की तुमची जाण ठेवून हा नक्की प्रशासनाला पुढे नेईल अशी मी गवाही देतो व दोन शब्द माझे पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much. यानंतर.